वाट बघणार कुणीतरी घरी असणं ही लय भारी गोष्ट असते. काय की क्षणांचं साजरं होणं आपल्याला सेलिब्रेट करता आलं पाहिजे. सबसे खतरनाक होता है अपने सपनों का मर जाना, घर से निकल के काम पर आना और काम से निकल के घर पर आना. की दिवाळी हा जो भाग आहे किंवा दिवाळीच्या दृष्टिकोनातून आपण जे काही विचार करतो, म्हणजे शहरातली दिवाळी किंवा गावाकडची दिवाळी, असं असं काय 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 आपण विचार करत राहतो. मुळात शहर असो किंवा गाव असो किंवा दोन वेगवेगळी शहर असो, म्हणजे एक वाक्य आहे फार भारी, मला ते फार आवडतं की शहरं वेगवेगळे असू देत पण आकाश तेच आहे ना, आभाळ तेच आहे, छप्पर तेच आहे. मग खालचं जे काही संसार आहे, जे घराचे वासे आहेत, भुई आहे, ती वेगवेगळी असू देत किंवा अशा पद्धतीचा तो एक भाग आहे. पण गाव आणि शहर या सगळ्यामध्ये एक वेगळं काय जाणवतं? आता बऱ्याचदा काय होतं की समजा पुण्या मुंबईतली रस्ते एखाद्याला सामसूम वाटू शकतात किंवा कोकणातली माणसं दिवाळी जवळ आली की घरी जायची तयारी करू शकतात. दिवाळी, गणपती किंवा वेगवेगळे सण असो, त्या सणांच्या दरम्यान आपल्याला असं वाटतं की बाबा चला घरी जाऊया किंवा घरची वाट पकडली जाते आणि मग गावं गच्च दिसतात आणि शहरं रिकामी वाटतात. हे रिकामेपण जे आहे ना ते आपल्याला आजूबाजूला दिसू शकतं. गाव आणि शहर काय होतं, दुर्दैवानं आपण जिथं राहतो शहरामध्ये तिथं आजूबाजूला आपल्याला झाडं दिसत नाहीत, आपल्याला आजूबाजूला माती दिसत नाही, आपल्याला आजूबाजूला निसर्ग दिसत नाही. आपल्या बाल्कनीत फार फार तर 4-2 झाडं फुललेली असतात आणि आपल्याला तोच निसर्ग मानून त्याच्यात गोड मानून घ्यावं लागतं असं अनेकांना वाटत असतं. त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की शहरामध्ये गावपण काही राहिलेलं नाही आहे. गावाकडे माती असते, शहराकडे सिमेंटचं कॉन्क्रिटीकरण होतं. पर्यायानं गावाकडे मातीतली उगवणारी माणसं राहतात आणि शहराकडे कॉन्क्रिटीकरण झालेली बरीचशी वेगवेगळी मंडळी आपल्याला दिसून येते. मग विचारांचं कॉन्क्रिटीकरण, फ्लॅटमध्ये स्वतःला बंदिस्त करून घेणारी माणसं, लहान मुलांना खेळू न देणारी माणसं आणि मग त्याच्यामध्ये आलेली बंधनं, या सगळ्या गोष्टी, आतल्या दबून राहणारी दुःख. आता हे याच्या तुलनेत गावाकडे असतात का? तर हो, हे असं असू शकतं. पण बऱ्यापैकी मोकळा श्वास घेणारी माणसं, सकाळी फिरत असताना मोठ्यानं श्वास घेतल्यानंतर बरं वाटणारी माणसं, आणि या सगळ्या प्रोसेसमध्ये, या सगळ्या प्रक्रियेमध्ये भारी वाटणारी माणसं जी आहेत ना, ज्यांना बाबा आयुष्य जगल्याचा आनंद वाटेल अशी माणसं कधीतरी गावामध्ये आपल्याला भेटतात आणि ती आपल्यासाठी दिवाळी असते. म्हणजे बघ, साधी गोष्ट आहे की जेव्हा आपण शहराकडनं गावाकडे येत असतो, म्हणजे मी जेव्हा जेव्हा पुण्यातून गावाकडे येतो किंवा पूर्वी मुंबईवरून गावाकडे यायचो, तर तेव्हा तेव्हा आमची आजी वाट बघत बसते ना. वाट बघणारं कुणीतरी घरी असणं ही लय भारी गोष्ट असते. आणि काय असतं की बऱ्याचदा साजरं होणं म्हणजे फक्त दिवाळी साजरी होणं नसते. बऱ्याचदा काय कांड आहे की आपल्याला कुणीतरी असणं, आपली वाट कुणीतरी बघणं हे सुद्धा एक साजरं होणंच आहे ना. ही भावना आपल्याला आतल्यात भारी वाटते. काय की क्षणांचं साजरं होणं आपल्याला सेलिब्रेट करता आलं पाहिजे. क्षण सेलिब्रेट करता आलं की भारी वाटतं. हे कुठे भेटतं आपल्याला? मला हे वारीच्या संदर्भानं जाणवतं की बघा, साधी गोष्ट आहे की वारी म्हणजे सर्जनाचं सेलिब्रेशन आहे असं सदानंद मोरेंचं एक वाक्य आहे.
पावला पावलावरती वारकरी आनंद घेत असतात. ते दमतात, चालता चालता काय होतं, दमतात ते, पण दमतात तेव्हा थांबत नाहीत. काय करतात? गोल करतात आणि पावली खेळतात. किती भारी गोष्ट आहे. म्हणजे बघ, आता तू कॅमेरामॅन आहेस, तू कॅमेरा काढतोस, पण तू फोटो काढल्यानंतर तुला भारी वाटेल, पण त्याच्या आधी एक व्ह्यू तुला दिसत असतो, काहीतरी तुला एक फ्रेम दिसते. ती फ्रेम दिसते तेव्हाच भारी वाटतं ना. फोटो काढल्यानंतर तो जो येतो, याला समजा तो जो काही रिझल्ट येतो त्याच्या आधी ते फ्रेम मध्ये भारी वाटलेलं असतं ना. समजा तू कवी आहेस, कवीचं काय असतं की बऱ्याचदा एखादी कविता तो लिहितो, सादर करतो आणि मग टाळ्या पडतात, भारी वाटतं. पण बऱ्याचदा एखादी कल्पना सुचते आणि आपण आपल्याला म्हणतो वाह काय सुचलंय. तर मला वाटतं हे दिवाळीपेक्षा मोठं आहे. आणि मग शहरीकरण आणि ग्रामीण हे प्रत्येक परिस्थितीत असतंच. म्हणजे जिथं आपल्या जगण्यात साचेबद्धपणा येतो, जिथं सगळं नियमानुसार होतं, जिथं सकाळी 10ची लोकल पकडण्यासाठी सकाळी 8 वाजल्यापासून आपण पळत असतो, जिथं घड्याळाच्या काट्यावर सगळं चालतं, 8:15 अमुक करायचं, 8:20 अमुक करायचं, 8:30 अमुक करायचं, 7:10 हे करायचं, 7:15 ते करायचं, हा सगळा साचेबद्धपणा, हे सगळं सेटल होणं जिथं येतं तिथं आपल्यातल्या कॉन्क्रिटीकरणाचा भाग वाढत जातो. आणि जिथं ह्या सगळ्यामध्ये एक निसर्ग दरवळत असतो, या सगळ्यामध्ये एक निसर्ग दरवळत असतो किंवा या सगळ्यामध्ये कुठेही नियम नसतो, म्हणजे आपण रुटीनचा भाग झालेलो नसतो, आपण याच्यामध्ये कुठंही त्या याच्यात अडकलेलो नसतो की अमुक एक गोष्ट अमुक साच्यात झाली पाहिजे. साच्यात गोष्टी बघत नाही आपण, तर आपण सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या अशा विस्तारलेल्या आणि वेगवेगळ्या अशा मुक्तछंद बघत राहतो. तर तो मुक्तछंद हा आपल्यासाठी दिवाळीसारखा असू शकतो असं मला वाटतं. शेवटी काय की गावाकडच्या मातीतून काहीतरी उगवत असतं आणि ते उगवणं हे माणसाला आनंद देणं असू शकतं. एक कवी आहे, तो असं म्हणतो की आई ते बघ बंगलं, त्या बंगल्यानी पाडली नव इथली सारी जंगलं. दुर्दैवानं बंगलं वाढलं, जंगलं पडली आणि मग जंगलातून आवाज जो येतो, जो काही पक्ष्यांचा आवाज आहे, तो प्राण्यांचा आवाज आहे, जो आपल्याला काहीतरी भारी वाटणार असतो. ते भारी वाटणं जिथं मिसिंग होतं तिथं आपण गुलाम होतो आणि ती गुलामी लय भयंकर असते. आणि मग सबसे खतरनाक होता है अपने सपनों का मर जाना, घर से निकल के काम पर आना और काम से निकल के घर पर आना. आता असं असेल तर आपल्याला शिमगाच वाटणार ना आयुष्य म्हणजे. साधी गोष्ट आहे. दिवाळी वाटेल का? नाही वाटणार. पण हरकत नाही, या शिमग्यातून बाहेर पडून प्रत्येकाला प्रत्येक क्षणाला दिवाळी साजरी करण्याची एक संधी भेटो असा आशावाद या दिवाळीच्या निमित्तानं व्यक्त करायला काहीच हरकत नाही. तो आशावाद या निमित्तानं व्यक्त करूया आणि प्रत्येक क्षणाला आपली दिवाळी साजरी करूया, एवढंच वाटतंय मला या क्षणी तरी.